नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे तीस प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर आपण शंभर प्लस व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. तरी बघूया आजचा व्हिडिओ. आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण सर्व प्रश्न वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. बघा, पहिला प्रश्न काय आहे, ऊसाच्या तोऱ्याला डॅश डॅश असे म्हणतात. ऊसाच्या तोऱ्याला डॅश डॅश असे म्हणतात. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, मग काय म्हणत असतील ऊसाच्या तुऱ्याला? बघा काय काय दिलेलं आहे, स्पाईक दिलेले आहे, आरो दिलेले, पेन्सिल दिलेले आणि टिसल दिलेले. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? ऊसाच्या तुऱ्याला काय म्हटलं जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, ॲरो असं म्हटलं जातं. ऊसाच्या तुऱ्याला काय म्हटलं जातं? ॲरो असं म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. मेंढ्यामध्ये तोंड आणि पायाच्या रोगांसाठी लसीकरण किती महिन्यातून एकदा केले जाते? चार पर्याय तुमच्यासमोर आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, मेंढ्यामध्ये कोणते रोग येतात? तोंडाचे आणि पायाचे जे रोग येतात त्यासाठी लसीकरण करावं लागतं. तर किती महिन्यातून एकदा लसीकरण करावं? बारा महिने, त्यानंतर पुढचा पर्याय आहे सहा महिने, त्यानंतर दहा महिने, चार महिने. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल मित्रांनो? पर्याय नंबर बी, मेंढ्याला पायाच्या आणि तोंडाच्या रोगासाठी सहा महिन्यातून एकदा लसीकरण करावं लागतं. पर्याय नंबर बी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, एकाच पिकाची वर्षानुवर्षे लागवड करणे म्हणजे डॅश डॅश होय. एकच पीक आहे आणि प्रत्येक वर्षी आपण तेच घ्यायला लागलो, आलटून पालटून आपण पीक नाही घ्यायला लागलो, तर त्याला काय म्हटलं जाईल? बघा, एकाच पिकाची वर्षानुवर्ष लागवड करणे म्हणजे डॅश डॅश होय. खोडवा पीक पद्धत, साखळी पीक पद्धत, एक पीक पद्धत आणि मिश्र पीक पद्धत. तर काय उत्तर येईल याचं? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर सी, एक पीक पद्धत असं आपण त्याला म्हणतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी पश्चिम भारतातील मेंढीची जात कोणती जी तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? पश्चिम भारतामधली मेंढीची जात विचारली, कोणती आहे आणि ती कशासाठी प्रसिद्ध आहे? तर तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जात विचारलेली तुम्हाला मेंढीची, कोणती आहे बघा, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. गुड्डी आहे, मगरा आहे, गुरेज आहे आणि चतांगी आहे. तर कोणती जाते आणि कुठली पश्चिम भारतामधील विचारलेले बघा, तर त्या जातीचं नाव आहे मगरा. पर्याय नंबर बी हे त्याचं उत्तर येईल. पश्चिम भारतातील मगरा मेंढीची जात तिच्या पांढऱ्या शुभ्र लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऊसाच्या कापणीसाठी ब्रिक्स डायडॅश मूल्य असले पाहिजे. ब्रिक्स डायडॅश मूल्य असले पाहिजे. बघा काय पर्याय दिलेले तुम्हाला, सहा ते बारा, तीन ते सहा, एक ते तीन, बारा ते अठरा. ऊसाच्या कापणीसाठी ब्रिक्स डायडॅश मूल्य असले पाहिजे. किती? बारा ते अठरा हे त्याचं उत्तर आहे, पर्याय नंबर डी. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पास पंचायत समितीने किती दिवसात मंजुरी देणे आवश्यक आहे? ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पास पंचायत समितीने किती दिवसात मंजुरी देणे आवश्यक आहे? सहा नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे, उत्तर तुम्हाला काढायचं आहे त्यातून. अर्थसंकल्पास ग्रामपंचायतीच्या पंचायत समितीने किती दिवसात मंजुरी देणे आवश्यक आहे? पंधरा दिवस, एकवीस दिवस, दोन महिने, एक महिना. किती दिवसात मंजुरी देणे आवश्यक आहे ग्रामपंचायतीच्या अर्थसंकल्पास? दोन महिने. किती दिवसाच्या आत? दोन महिन्याच्या आत मंजुरी देणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रमाणित बियाण्याच्या टॅगचा रंग कोणता आहे? growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे, व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विश्लेषणाच्या माध्यमातून बऱ्याचशा व्हिडिओमधून येऊन गेलेले आहे. प्रमाणित बियाण्याच्या टॅगचा रंग कोणता? जांभळा, पांढरा, पिवळा, निळा, कोणता येईल? कारण या बियाण्यावर आपण सविस्तर असे लेक्चर घेतलेले, त्यासाठी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर योग्य ते मिळालंच पाहिजे. प्रमाणित बियाण्याच्या टॅगचा रंग कोणता आहे? पर्याय नंबर डी, निळा आहे. प्रमाणित बियाण्याच्या टॅगचा रंग रंग कसा असतो? तर निळ्या रंगाचा टॅग असतो प्रमाणित बियाण्याच्या बॅगवर. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या शेळीचं दूध देण्याचा कालावधी सर्वाधिक आहे? शेळ्यांचे प्रकार तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी कोणत्या शेळीचा दूध देण्याचा कालावधी सर्वाधिक आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा, जमनापरी आहे, शिरोही आहे, बिटल आहे, बारबारी आहे. मग कोणती शेळी ती की जी जास्त काळ दूध देत राहते? योग्य पर्याय निवडायचा आहे आणि आपल्याला उत्तर द्यायचं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर काय उत्तर येईल याचं? कोणत्या शेळीचं दूध देण्याचा कालावधी सर्वाधिक आहे? तर उत्तर आहे पर्याय नंबर ए, जमनापरी. जमनापरी ही जी शेळीची जात आहे हिचा कालावधी काय आहे दूध देण्याचा? सर्वाधिक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. तंबाखूच्या पानातील रंग, गंध व पोत यामध्ये कसलाही बदल न करता त्यातील आर्द्रता काढण्याची प्रक्रिया म्हणजे डॅश डॅश होय.
काय? तंबाखूच्या पानातील रंग, गंध व पोत यामध्ये कसलाही बदल न करता त्यातील आर्द्रता काढण्याची प्रक्रिया म्हणजे काय आहे? कोणती प्रक्रिया आहे ती? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येतं ते मला कमेंटमध्ये कळवा. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकत असेल तरीही चालेल, त्यामुळे आपलं रिव्हिजन पक्कं होईल. आणि माझा एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवत चला. प्रायमिंग, क्युरिंग, निपिंग, स्ट्रॅपिंग नेमकं काय? तंबाखूच्या पानातील रंग, गंध व पोत यामध्ये कसलाही बदल न करता त्यातील आर्द्रता काढण्याची प्रक्रिया म्हणजे काय आहे? तर त्याला क्युरिंग असं म्हटलं जातं. पर्याय नंबर बी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. व्हर्टिसोल हा मृदेचा प्रकार सर्वात जास्त कोणत्या राज्यात सापडतो? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ग्रामसेवक असेल किंवा कृषी अधिकारी असेल, या परीक्षेला जर बसले असाल तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न हे मुखपाठ असणं गरजेचं आहे. व्हर्टिसोल हा मृदेचा प्रकार सर्वात जास्त कोणत्या राज्यात सापडतो? बघा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, पंजाब कोणत्या राज्यामध्ये सापडतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे व्हर्टिसोल हा मृदेचा प्रकार सर्वात जास्त महाराष्ट्र या राज्यामध्ये सापडतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. भूगर्भातील कंदापासून बटाट्याच्या झाडाच्या जमिनीवर पडलेल्या वनस्पतीजन्य भाग विलग करण्याची क्रिया, त्याला आपण डेल्पिंग म्हणतो. बटाटे काढण्यापूर्वी किती दिवसांनी करतात? भूगर्भातील कंदापासून बटाट्याच्या झाडाच्या जमिनीवर पडलेल्या वनस्पतीजन्य भाग विलग करण्याची क्रिया बटाटे काढण्यापूर्वी किती दिवसांनी करतात? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. पाच ते दहा दिवसांनी, त्यानंतर पुढचा पर्याय काय आहे? पुढचा पर्याय पंधरा ते वीस दिवसांनी, त्यानंतर दहा ते बारा दिवसांनी, त्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी. तर किती दिवसांनी करावं लागते ही क्रिया? त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर सी, दहा ते बारा दिवसांनी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायतींना स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कार्य करण्यास सक्षम करण्यासाठी राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात लिहिले आहे? अनुच्छेद दिलेले तुम्हाला काय? पंचायतींना स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कार्य करण्यास सक्षम करण्यासाठी राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात लिहिलेले आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलच्या सिरीजमध्ये आपण पंचायत राजवर कमीत कमी दहा व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि त्यामध्ये संपूर्ण पंचायत राज हे तुम्हाला अपलोड करून दिलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला पंचायत राजवरील कुठलाही प्रश्न अडणार नाही. तर बघा, पंचायत राजच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कार्य करण्यास सक्षम करण्यासाठी राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात लिहिले आहे? कोणता अनुच्छेद येईल तो? पर्याय नंबर सी, अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस जी. कोणत्या अनुच्छेदात लिहिलेले आहे? अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस जी मध्ये लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
लागोपाठच्या दोन सिंचनामधील कालावधीला काय म्हणतात? लागोपाठच्या दोन सिंचनामध्ये म्हणजे जमिनीला पाणी देण्याचा जो कालावधी आहे एकानंतर एक, त्या कालावधीला काय म्हटलं जातं? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अंतराळ, ड्युटी, अंतर, जमिनीची क्षमता. काय म्हटलं जाईल लागोपाठच्या दोन सिंचनामधील कालावधीला? तर त्याला काय म्हटलं जातं? पर्याय नंबर बी, ड्युटी असं म्हटलं जातं. लागोपाठच्या दोन सिंचनामधील कालावधीला ड्युटी असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुग्ध ग्रंथीमधील दूध येण्याच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचे असणारे हार्मोन्स कोणते? दुग्ध ग्रंथीमधील दूध येण्याच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचे असणारे हार्मोन कोणते आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. काय काय आहे बघा पर्याय पाहू. इस्ट्रोजन आहे, ॲक्सिटोसिन आहे, प्रोजेक्ट आहे आणि एंडोस्ट्रोजन आहे. तर यापैकी आपल्याला योग्य उत्तर द्यायचं आहे. दुग्ध ग्रंथीमधील दूध येण्याच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचे असणारे हार्मोन्स कोणते आहे? उत्तर काय येईल त्याचं? त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो ॲक्सिटोसिन. पर्याय नंबर बी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मादी फुलांना प्रेरित करण्यासाठी कोणते वनस्पती वाढीचे नियंत्रक वापरले पाहिजे किंवा वापरले जाते? मादी फुलांना प्रेरित करण्यासाठी कोणते वनस्पती वाढीचे नियंत्रक वापरले जाते? कोणतं नियंत्रक वापरलं जातं? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि त्यापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. ए, बी, सी, डी. काय उत्तर येईल? मादी फुलांना प्रेरित करण्यासाठी कोणते वनस्पती वाढीचे नियंत्रक वापरले जाते? त्याला आपण काय म्हणू? मौलिक हायड्रॉक्झाईड म्हणू आपण, मौलिक हायड्रॉक्झाईड. पर्याय नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. लहान शेतकऱ्याचे जमीन धारण क्षेत्र किती आहे? लहान शेतकरी आणि मोठे शेतकरी हे आपण मागच्या सिरीजमध्ये एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की लहान शेतकरी किती जमीन धारणा करतात आणि मोठे शेतकरी किती जमीन धारणा करतात. तर लहान शेतकऱ्याचे जमीन धारणा क्षेत्र किती असायला पाहिजे? एक हेक्टरपेक्षा कमी, एक ते दोन हेक्टर, दोन ते चार हेक्टर, दहा हेक्टरपेक्षा जास्त. काय उत्तर असेल याचं? कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला आणि माझं एखादं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. काय आहे? पर्याय नंबर बी हे त्याचं उत्तर येईल, एक ते दोन हेक्टर. लहान शेतकऱ्याचे जमीन धारणा क्षेत्र किती असतं? एक हेक्टर ते दोन हेक्टर. पुढचा प्रश्न बघूया. रताळी ही भूगर्भातील रचना आहे जी अन्न साठवते. या वनस्पतीमध्ये अन्न कोठे तयार केले जाते? I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेला प्रश्न याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहे. रताळे ही काय आहे? भूगर्भातील रचना आहे आणि जी अन्न साठवते. या वनस्पतीमध्ये अन्न कोठे तयार केले जाते? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. फळ आहे, पाने आहे, मूळ आहे, खोड आहे.
भूगर्भातील रचना ही आणि अन्न कुठे साठवते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, पाने. रताळी ही भूगर्भातील रचना आहे जी अन्न साठवते. या वनस्पतीमध्ये कुठं अन्न तर पाने. या ठिकाणी उत्तर काय येतं? पाने येतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचायत अनुसूचित भागाचा विस्तार कायदा एकोणीसशे सहासष्ट लघुवनांच्या उत्पादनाची मालकी डॅश डॅश यांच्याकडे स्थानांतरित स्थानांतरित करतो. पंचायत कायदा एकोणीसशे सहासष्ट लघुवनांच्या उत्पादनाची मालकी डॅश डॅश यांच्याकडे स्थानांतरित करतो. जो पंचायतीचा कायदा आहे एकोणीसशे सहासष्टचा, लघुवनांच्या उत्पादनाची मालकी कोणाकडं? जिल्हा परिषद, जिल्हा पंचायत, वन मंत्रालय, नोंदणीकृत ठेकेदार का ग्रामसभा? कोणाच्या मालकीकडं स्थानांतरित करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, ग्रामसभा यांच्याकडे स्थानांतरित करतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा की जेणेकरून दुसऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. जात हा बंदिस्त वर्ग आहे असं कोणी म्हटलं आहे? जात हा बंदिस्त वर्ग आहे असं कोणी म्हटलं आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. Mahatma Jyotiba Phule, Mahatma Gandhi, B R Ambedkar, doctor Kane. कोणी म्हटलेलं आहे जात हा बंदिस्त वर्ग आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय number C, doctor Babasaheb Ambedkar. B R Ambedkar हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बागेतील झाडांना सावलीदार बनवणे तसेच त्यांना वेगवेगळे आकार देण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? बागेतील झाडांना सावलीदार बनवणे तसेच त्यांना वेगवेगळे आकार देण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? गार्डन पाहिलेलं असतील तुम्ही, गार्डनमध्ये त्या झाडांना वेगवेगळे आकार दिले जाते, त्याला काय म्हटलं जातं? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. विटिकल्चर, लॉन मेकिंग, त्याच्यानंतर लँडस्केप, हार्टिकल्चर आणि आर्बोरिकल्चर. तर काय म्हटलं जातं? पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर आहे, आर्बोरिकल्चर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राची एकूण ग्रामपंचायतीची संख्या किती आहे? विद्यार्थी मित्रांनो I am P प्रश्न आहे, एकवीस नंबरचा प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्राची एकूण ग्रामपंचायतीची संख्या किती आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत बघा, आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. महाराष्ट्राची एकूण ग्रामपंचायतीची संख्या किती आहे? पर्याय तुम्हाला सांगतो, सत्तावीस हजार आठशे बत्तीस, सव्वीस हजार सातशे चौऱ्याण्णव, चोवीस हजार सहाशे, एकवीस हजार पाचशे. हे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि त्याचं आपल्याला उत्तर द्यायचं आहे की महाराष्ट्राची एकूण ग्रामपंचायतीची संख्या किती आहे. ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. I R D पीच्या विकासाचे मूलभूत एकक काय आहे? I R D पीच्या विकासाचे मूलभूत एकक काय आहे? बघा, सामुदायिक विकास कार्यक्रम, त्यानंतर गाव, त्यानंतर जिल्हा आणि चौथा पर्याय आहे कुटुंब. I R D P याच्या विकासाचे मूलभूत एकक काय आहे? काय एकक येईल याचं? पर्याय नंबर बी. I R D पीच्या विकासाचे मूलभूत एकक आहे गाव. उत्तर काय येईल? पर्याय नंबर बी, गाव. पुढचा प्रश्न आपण बघूया. एकाच जमिनीमध्ये वारंवार एकाच पिकाचे उत्पादन घेण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? एकाच जमिनीमध्ये वारंवार एकाच पिकाचे उत्पादन घेण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? I am P प्रश्न आहे, परीक्षेला वारंवार येणारे प्रश्न आहे. काय म्हटलं जाईल एकाच जमिनीमध्ये वारंवार एकाच पिकाचे उत्पादन घेण्याच्या प्रक्रियेला? बघा काय प्र पर्याय काय आहे बघा. मोनोक्रॉपिंग आहे, रिले क्रॉपिंग आहे, मल्टिपल क्रॉपिंग आहे आणि सेक्युरल क्रॉपिंग आहे. तर काय म्हटले जाईल? एकाच जमिनीमध्ये वारंवार एकाच पिकाचे उत्पादन घेण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? तर पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. काय येईल? मोनोक्रॉपिंग येईल. प्रधानमंत्री मुद्रा योजना पी एम एम वाय अंतर्गत किशोर गटासाठी किती निधी दिला जातो? प्रधानमंत्री मुद्रा योजना तिच्या अंतर्गत किशोर गटासाठी किती निधी दिला जातो? चार पर्याय आहे तुमच्यासमोर. I am P प्रश्न आहे. पन्नास हजार रुपये, त्यानंतर पन्नास हजार ते एक लाख रुपये, एक लाख रुपये ते पाच लाख रुपये आणि पन्नास हजार ते पाच लाख रुपये. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे तिच्या अंतर्गत किशोर गटासाठी किती निधी दिला जातो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत निधी दिला, पन्नास हजार ते पाच लाख रुपयापर्यंत निधी दिला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश या वायूचे जास्त प्रमाण बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करते. म्हणजे कोणत्या वायूचं प्रमाण जास्त झालं तर ती बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करते. बघा चार वायूची नावं तुम्हाला दिलेली. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पटापट कमेंटमध्ये उत्तर देत चला. Carbon dioxide, hydrogen sulphide, methane आणि ऑक्सिजन. तर डॅडॅश या वायूचे जास्त प्रमाण बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करतं. कोणता वायू आहे? पर्याय नंबर डी, ऑक्सिजन या वायूचे जास्त प्रमाण बियाण्याची साठवणूक क्षमता कमी करते. पुढचा प्रश्न आपण बघूया. आम्लमृदा सुधारण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जाऊ शकतो? आम्लधर्मी मृदा, विम्लधर्मी मृदा. मृदेवर आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आणि तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर एकदम यायलाच पाहिजे. आम्लमृदा सुधारण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जाऊ शकतो? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर. काय काय पर्याय दिलेले बघा. एफ वाय एम, त्याच्यानंतर एन फर्टिलायझर, गॅप्झम, त्यानंतर लाईम. काय उत्तर येईल त्याचं? आम्लमृदा सुधारण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो? पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर येईल, लाईम, चुन्याचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणते भारतातील जैवविविधतेचे हॉटस्पॉट मानले जाते? खालीलपैकी कोणते भारतातील जैव विविधतेचे हॉटस्पॉट मानले जाते? अरवली टेकड्या, पूर्व घाट, पश्चिम घाट, वरीलपैकी एकापेक्षा जास्त.
I am P प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. खालीलपैकी कोणते भारतातील जैवविविधतेचे हॉटस्पॉट मानले जाते? काय असेल ते? योग्य उत्तर पर्याय नंबर सी, पश्चिम घाट. पश्चिम घाट याला काय भारतातील जैवविविधतेचे हॉटस्पॉट असं मानलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. केळ्याच्या जमिनीखालील देठाला काय म्हटले जाते? केळ्याचं झाड तुम्ही पाहिलेले, त्याच्या जे जमिनीखालील देठ असतं त्याला काय म्हटलं जातं? कंद, रनर, सेडोस्टेम आणि प्रकंद. नेमकं काय म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, सेडोस्टेम हे केळ्याच्या जमिनीखालील देठाला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. कंटूर बांध पद्धत याचे प्रमुख वैशिष्ट्य खालीलपैकी काय आहे? कंटूर बांध पद्धत याचे खालील वैशिष्ट्य काय आहे? बघा, सर्व प्रकारच्या मृदेमध्ये वापरले जाऊ शकते. त्यानंतर दुसरा पर्याय आहे जमिनीमध्ये ओलावा धरून ठेवण्यासाठी उपयोगी आहे. त्यानंतर डोंगर उताराच्या जमिनीमध्ये वापर केला जातो आणि त्यानंतर वरीलपैकी सर्व. तर काय वैशिष्ट्य आहे? हे जे मी तीन वैशिष्ट्य वाचलेत, कोणकोणते? सर्व प्रकारच्या मृदेमध्ये वापरले जाऊ शकते, त्यानंतर जमिनीमध्ये ओलावा धरून ठेवण्यासाठी उपयोगी आहे आणि डोंगर उताराच्या जमिनीमध्ये वापर केला जातो. तर याचं काय उत्तर येईल? पर्याय नंबर डी, वरीलपैकी सर्व हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दहा हजार शेतकरी उत्पादक संघटना, त्याला आपण एफ पी ओ एस ची निर्मिती आणि प्रोत्साहन या योजनेअंतर्गत एक क्रेडिट ई पी ओ यासाठी हमी निधी रुपये एक हजार भारत सरकार आणि नाबार्डचे समान योगदान आहे. सेटलर म्हणून जी ओ आय आणि विश्वस्त म्हणून डॅश सेटअपचे केले आहेत. बघा, प्रश्न I am P, प्रश्न नीट वाचा आणि नंतर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. काय उत्तर येईल याचं? दहा हजार शेतकरी उत्पादक संघटना ची निर्मिती आणि प्रोत्साहन या योजनेअंतर्गत एक क्रेडिटसाठी हमी निधी रुपये एक हजार भारत सरकार आणि नाबार्डचे समान योगदान आहे. सेटलर म्हणून जी ओ आय आणि विश्वस्त म्हणून डॅश डॅशचे सेटअप केले जाते केले आहे. काय बघा उत्तर त्याचं, चार पर्याय तुमच्यासमोर आहे. एन ए बी संस संस्करण, त्यानंतर एस बी आय, त्यानंतर आर बी आय आणि I C I C I. तर काय उत्तर येईल त्याचं? योग्य उत्तर आहे पर्याय number A, N N B N A B संस्करण हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा पुढचा प्रश्न काय, द्राक्षामध्ये फुल वाढण्यासाठी मशागतीची कोणती पद्धत स्वीकारली जाते? द्राक्ष सर्वांना माहिती आहे. द्राक्षामध्ये फुलं वाढण्यासाठी मशागतीची कोणती पद्धत स्वीकारली जाते? बघा चार पद्धती तुम्हाला दिलेल्या आहेत. प्रुनिंग आहे, ट्रेनिंग आहे, क्युरिंग आहे आणि I A A आहे. तर कोणती पद्धत वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर बी, ट्रेनिंग ही पद्धत वापरली जाते. द्राक्षामध्ये फुलं वाढवण्यासाठी मशागतीची ट्रेनिंग ही पद्धत स्वीकारली जाते. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी व्हिडिओला बेलला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.